जाती धर्माच्या दृढीतून व राजकीय कुरघोड्या करून अपघाताने झालेला खासदार रंग बदलणाऱ्या सरड्यालाही लाजवेल असा सरडा जिल्ह्यात तयार झाला आहे या निवडणुकीनंतर खासदारांनी शंभर दिवसात काहीच काम केलं नाही दुसऱ्यांच्या स्टेजवर जाऊन बेताल आणि भंपक वक्तव्य करणं फक्त लोकांच्यात भांडणं लावणं आणि याच्याविषयी दुसरा उद्योग यांनी केला नाही बेगाणे शादी मी अब्दुल्ला दिवाणा अशी अवस्था याची आहे अतिशय भामटेगिरी आणि बेताल वागणारा माणूस म्हणजे विशाल पाटील असल्याची घणाघाती टीका माजी खासदार संजय काका पाटील यांनी केली वसंतदा घराण्यातील चाळीस वर्षाची कामं आणि माझ्या दहा वर्षाची कामं त्यांना खुले आवाहन आहे एका स्टेजवर येऊन त्यांचा हिशोब मांडूया असे खुले आवाहन त्यांनी यावेळी दिले सहकारी संस्था मोडून खाणं आणि भ्रष्टाचारानं मिळवलेल्या पैशातून स्वतःचे प्रपंच मोठे करणं हे आता बाहेर काढणार असल्याचा इशारा त्यांनी यावेळी बोलताना दिला आपण पाहिलं असेल निवडणुकीनंतर शंभर दिवसामध्ये मोदी साहेबांनी घेतलेली व्हिजन देशाला प्रगतीच्या दिशेने नेण्यासाठी आणि शंभर दिवस काढले तर काम काय केलं तासगाव सावर्डे अजितराव घोरपड यांना पाठिंबा सावळ येते चार दिवसानंतर रोहित पाटलांना पाठिंबा खानापूर अडपाणीमध्ये बाबर वैभव पाटील यांच्या बाबतीतली भूमिका जतबा विलासराव जगताप किंवा विक्रम सावंत यांच्या बाबतीतली भूमिका सांगलीमध्ये जयश्री वैनी आणि पृथ्वीराज पाटील यांच्यामध्ये घेतलेली भूमिका या सर्व गोष्टी आपण पाहिल्या तर आपणाला निश्चितपणानं आहे किया आनी आनी कामाचा या माणसानं दुसऱ्याच्या स्टेज वर जाण आणि भप्पक आणि बेताल वक्तव्य करणं कामाच्या कामाच्या प्रश्नामध्ये लक्ष न देता लोकांच्या समस्या सोडवण्यासाठी वेळ न देता फक्त लोकांच्या मध्ये भांडणं लावणे भूमिका आपल्याला या निमित्तानं दिसून येते कोण कोण उठून बसले कोणाचे काय स्टेटमेंट येत आहेत पक्षाला आज ते विषय शब्द डायवर्ट व्हायला नव्हतं तुम्हाला ते पत्रकारांना सगळ्यांना माहिती आहे अतिशय भावतेगिरीला वागणार आहे भक्त फोर काय ना त्यांनी आपली बेताल वक्तव्य थांबवावी नाहीतर मग मला सगळ्या गोष्टींचा इतिहास काढावा लागेल राजकीय या सगळ्या गोष्टी मला मांडाव्या लागतील आणि त्याच्या पलीकडे जाऊन काही गोष्ट वाटत असतील तर त्याही दृष्टिकोनातून त्यांनी ती तयार ठेवायची सगळ्या गोष्टी आहेत सगळ्या गोष्टी आहेत काय चाललंय कराच काय आहे पण विशाल असं झालंय वैबल्य आहे ते काय सुचवे जाऊया आता प्रश्नांची उत्तर मला जी पेन्शन ती दिली आहे त्याला काय इशारा द्यायचा तो दिलाय वैबल्य तुला आलंय पण असं झालंय गायक तू काय हा विषय माझ्या दृष्टीनं मांडायचा होता मी मांडलाय जाती धर्माच्या धुळीतून व राजकीय पुरमुली बनवून अपघाताने झालेला होता ज्यांची कौट्रमंकाळ मध्ये काही बेताल वक्तव्य आहे माणसाच्या बाबतीमध्ये बोलभांड खासदार म्हणून आपल्याला निश्चितपणानं म्हणावं लागेल आपण राजकीय कुरकुडीमधून अपघाताने झालेला खासदार ज्याला मी बोलभांड खासदार म्हणतो रंग बदलणाऱ्या ला सरण्यालाही लाजवे असा विशाल सरणा जिल्ह्यात तयार झालेला ता आहे